नमोबुद्ध जय भीम या व्हिडिओमध्ये संपूर्ण भीमा कोरेगावचा प्रवास बघणार आहे आपण नगरमार्गे येताना किती गर्दी असते आणि पुण्यामार्गे येताना किती गर्दी असते एक जानेवारी भीमा कोरेगाव येथे तुफान गर्दी होते लाखोच्या संख्येने गर्दी होत असते संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण लाखोच्या संख्येने एक जानेवारीला अनुयायी येत असतात ट्रेन बस गाड्यांवर खूप गर्दी होते संपूर्ण भीमा कोरेगावमध्ये एकदम निळमय वातावरण असतं सर्व ठिकाणी निळे झेंडे निळ्या शाली अंगावर दिसतील सर्वांच्या चला आता आत्ता आपण कोपरगाव स्टेशनवर आहे या ठिकाणी अनेक भीमसैनिक स्टेशनवर घोषणा देत आहेत

नगर साइटने ज्या गाड्या येतात त्या ठिकाणी दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर एक पार्किंग केलेली आहे त्या ठिकाणी आहे त्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर शिकरापूरच्या थोडं पुढं आलो भीमा नदीच्या पुलावर आलो आपण ही गर्दी बघू शकतात आपण आलेलो आहे हा सकाळचा टायमिंग आहे ही सर्व भीमसैनिकांची गर्दी जेवढी स्तंभाकडे जात आहे तेवढीच गर्दी खाली पुलावर बघू शकतात आपण रिटर्न येत आहे हे बघा समोर विजय स्तंभ दिसाल आपल्याला खूप लाखोच्या संख्येने लोक येतात खूप गर्दी होती या ठिकाणी एक जानेवारी अठराशे अठरा साली अठ्ठावीस हजार पेशवे आणि पाचशे मारामध्ये युद्ध चालतं त्याच विजयाचं हे प्रतीक आहे विजयस्तंभ दरवर्षी लाखोच्या संख्येने एक जानेवारीला अनुभव येत असतात चला तर आपण नदीच्या पुढं आल्यानंतर खाली व्यवस्था बघू शकतात खूप गर्दी आहे हा पुणे नगर हवे आहे दोन्ही साइडनं तुफान गर्दी बघू शकतात आपण समोर ही गर्दी बघतात याच्यात ही पुण्यामार्गे येणारी गर्दी आहे एकतीस तारखेला सुद्धा तुफान गर्दी असते रात्री इथं आणि एक तारखेला चालायला जागा नसती इतकी गर्दी होऊन जाते अनेक नेते मंडळींची भाषणे असतात या ठिकाणी ठिकठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम पण असतो पुणेमार्गे येत असताना खूप गर्दी झालेली आहे हे बघा समोर ज्या ठिकाणी ऑल इंडिया पेन्थरसेना दीपक केदार यांचं भाषण चालू आहे पुणेपासून भीमा कोरेगाव एकोणतीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे तर अहमदनगरपासून चौऱ्याण्णव किलोमीटर इतक्या अंतर आहे मुंबईवरून खूप गर्दी येत असते मुंबईवरून एकशे सदुसष्ट किलोमीटर इतकं अंतर आहे तसेच नाशिकपासून दोनशे किलोमीटर इतक्या अंतर आहे ही सर्व गर्दी स्तंभाच्या पुढील बाजूला आहे खूप गर्दी झालेली आहे हे लाईनी मधून आपण विजय स्तंभाकडे चाललेलो आहे समोर बघू शकता अनेक जण सलामी देतात आणि पुढे निघतात हे विजय स्तंभापाशी पोहोचलेलो पोचलेलो आहे आपण ही गर्दी बघताय समोर ही शिकरापूर या गावामध्ये आहे या ठिकाणाहून बसमध्ये बसतात सर्वजण या बस निशुल्क पार्किंगपर्यंत सोडतात एकतीस डिसेंबर आणि एक, एक जानेवारीला आपण लाईव्ह करणार आहे चॅनलवर जाऊन बघा अनेक जणांच्या हातामध्ये फोटो पुस्तक हे सर्व दिसतील आपल्याला आता आपण पार्किंगमध्ये आलेलो आहे चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये